आणि मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. रामकृष्ण हरी.
जय हरी.
राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग. दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. मला बाई गाई काम धंदा सुचत नाही, बाजारला जायची मला बाई गाई काम धंदा सुचत नाही. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला.
आडनाव फुलसुंदर, गाव हसलगण. मी दिंडीत आले खुशीनं, हा आनंदानं दिंडीत आले मी. हा मी आ- एक म्हणते आबग. हा. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आणि कमी देवा काय नेनू काय नेनू काय नेनू, आणि कमी देवा काय नेनू काय नेनू काय नेनू. गायनाचे उडे आपोलिया छंदे, गायनाचे उडे आपोलिया छंदे, मलायनाचे उडे आपोलिया छंदे. मला आनंद आवडीना आवडीना आवडीना, मला आनंद आवडीना आवडीना आवडीना. गायनाचे उडे आपोलिया छंद, गायनाचे उडे आपोलिया छंद.
शाळा निर्गुण भाऊराव, हर हरंगुळ खुर्द, तालुका जिल्हा लातूर.
अच्छा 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 लातूरचे.
मोबाईल मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो अडतीस अठ्ठेचाळीस नऊशे सत्तावीस.
हा. अच्छा अच्छा हा.
माऊली, माझी पहिली वारी.
पहिली वारी, बर बर बर.
माझी पहिली वारी.
हा.
माझी बऱ्याच दिवसाची अपेक्षा होती या जीवनात जीवनात येऊन एक तरी वारी करेन पांडुरंगाची, कारण मला माझ्या परिस्थितीनं मला जमलं नाही.
वारी कला कवा जाईल. हा. हा, बरोबर आहे की. हा हा हा
बऱ्याच अडचणी आल्या, प्रापंचिक अडचणी आल्या मला.
हा हा
पण माऊलीनं शेवटी मला असं जा आता तुझं झालं, उरकलंय सर्व असं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा.
तर आला योगा योग, घरच्यांनी म्हणले जावा पप्पा तुम्ही आता घरचे सर्व कामं झाले.
ती काय कोणाच्या हातात नाही. हा. त्यांना बुद्धी दिली माऊलीने, बाबा जावा बाबा.
बुद्धी दिली माऊलीनं, म्हणले आता झालंय तुझ्या घरचं काम, तू जा आता घरी, थांबू नको.
हा हा. हा. जा आता, बरोबर बरोबर बरोबर.
तरी मला माऊली तुम्हाला माझा अनुभव सांगतो.
हा.
आलं तसं माझा हा सोहळा बघून माझ्या डोळ्याला त्या धारा.
दारा, बरोबर. तुम्ही कधीच बघितला नाही ना पहिल्या पहिल्या वर्षी?
पहिला सोहळा आहे माझा. आळंदीत आलो तसं माझ्या दोन वेळा डोळ्याला धारा लागल्या.
हा हा, बरोबर. तुम्ही पहिल्याच वर्षी बघितला ना?
आता यात अंतकरण भरून येतं माझं.
हा हा हा.
काय योगा योग आला पांडुरंगानं मला आणलं वारीला, काय कळना माझ्या जीवनाचं सार्थक झालं.
हा, सार्थक झालं, बरोबर.
आयुष्यात येऊन एकदा तरी वारी करावी पांडुरंगाची.
तुम्ही हा,
जर माऊलीनं बोलवलं पुढं येईन, येत राहीन अजून. आता ज्याला कसं आहे योगायोगाच्या गोष्टी येतात, पूर्वसंचित आपलं काय असेल ते होईल ते.
बरोबर आहे, बरोबर. नाही, पण तुम्हाला इथनं मोहर तुमची वारी बंद नाही होणार, होणार नाही.
आता माऊलीची इच्छा, माऊलीची इच्छा.
पुढच्या वर्षी आपली भेट हिथंच होणार, ह्याच दिवशी होणार.
ठीक आहे, परत दुसरा अभंग म्हणून मी आता मला येऊन
बघा तुम्ही, मी काय सांगतोय, एका वारीमध्ये पहिल्यांदा माणूस माऊली जो भेटला ना, त्या माऊलीची आणि आपली जवळजवळ पंढरपुरापर्यंत जास्तोवर तीनदा भेट होती, ऑटोमॅटिक तीनदा होती.
हा होईल.
आता ह्या माऊलीची आणि आमची आ, सासवडच्या मोहर त्यांचं ते हे चाललं होतं, हलगीने एक वाजत होते त्यांच्याबरोबर, ते आम्ही व्हिडिओ काढला, लय जोरात काम चाललं होतं त्यांचं.
बरं, हा हा
आम्ही छोटासा व्हिडिओ काढला आणि आमचा आम्ही मार्गाने निघून गेलो. परत त्याच्यावर आत्ता गाठ पडली हिथं, मी व्हिडिओ काढत होतो तिथं, ते म्हणले चला इथं चांदोबाच्या मंदिरापाशी आपण तिथं जाऊ आणि तिथं व्हिडिओ काढू.
हो हो ठीक.
म्हणजे सांगायचं माऊलीचे इतकं ही या ज्याला माहिती ज्याला कळतं त्यालाच कळतं, हे कोणाला कळत नाही.
म्हणजे कसं आहे महाराज, माझ्या गुरुची पालखी आली.
हा हा हा.
माझा मुलगा गायक आहे, कीर्तनात गायक असतो.
अच्छा अच्छा अच्छा
आमच्या गावातले आम्ही पंचाळ समाज सुताराचे दहा पंधरा गायक लोक आमच्या कीर्तनकार आहेत महाराज सोबत.
अच्छा, असं तर हा हा
आम्ही गावचेच एका, मग त्यांच्यासोबत आमचा मुलगा गायक असतो माईकवर.
हा
त्यानं मला पप्पा तुम्ही वारीला कधीच गेलं नाही, मी अजून कधीतरी जाईन, तुम्ही जावा, आपल्या गावातले ग्रुप भरपूर आहे, जावा एक वारी करून या.
हा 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 हा.
त्यामुळे मला मिळाला अनुभव.
बर बर बर. रामकृष्ण हरी, जय जय.
रामकृष्ण हरे. हो आळंदीला हो आळंदीला जाऊ ज्ञानेश्वर डोळा पाहू ज्ञानेश्वर डोळा पाहू ज्ञानेश्वर डोळा पाहू. तील संताची या भेटी सांगू सुखाची या गोष्टी, चला हो आळंदीला जाऊ, चला हो आळंदीला जाऊ ज्ञानेश्वर डोळा पाहू ज्ञानेश्वर डोळा पाहू
मला पुन्हा पुन्हा ह्या व्हिडिओ चॅनलवर यायला संधी मिळते, खूप आनंद वाटतो. पांडुरंगाची एक मी गाणे गाणार आहे, ते अभंग समजा किंवा एक गाणं समजा, साधी भोळी सिंपल सेवा. रामकृष्ण हरी. कुठे कुठे शोधू जीवाला इसावा, पंढरीचे पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला इसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला इसावा, पंढरीचे पांडुरंग हृदयी असावा. वा.
कुठे कुठे शोधू जीवाचा विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
हाती वीणा
उधरी अनंत ब्रह्मांड उधरी, हरिहा बालक नंदा घरी, हरिहा बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे ना.